नमस्कार क्रीडा रसिकांनो, कसे आहात तुम्ही? आम्ही मजेत आहोत. महाराष्ट्राच्या मातीतला मातीतला खेळ, ज्या खेळा जो असा एक खेळ आहे ज्यामध्ये बाद झालेला खेळाडू परत जिवंत होतो, असा एकमेव खेळ म्हणजे आपला रांगडा कबड्डी खेळ. हा कबड्डी खेळ आता आंतरराष्ट्रीय स्तरावर गेलेला आहे आणि त्याला कारणीभूत ठरलं असेल तर आपली ही प्रो कबड्डी लीग. जसं I P एलने क्रिकेटला एक वेगळी उंची मिळून दिली, नवनवीन खेळाडू आपल्याला मिळून दिले, अगदी त्याप्रमाणेच या पी के एलमधनं हे आता सध्या जो सीझन चालू आहे त्याचे जे प्राथमिक राऊंड आहेत एकशे आठ सामने होऊन ते आता संपलेले आहेत आणि आता क्वालिफिकेशन राऊंडला सुरुवात झालेली आहे. आता क्वालिफिकेशन राऊंडमध्ये काल जे सामने झाले, क्रमांक पाच ते आठ म्हणजे एकूण बारा टीम होत्या आणि त्या बारा टीममधले आठ टीम ह्या पॉईंटच्या हिशोबाने या क्वालिफाय झालेल्या आहेत आणि यांच्यामध्ये सामने झाले. पहिला सामना झाला हरियाणा स्टील आणि जो पाचवा क्रमांकावर संघ होता, गतविजेता संघ होता तो, आणि त्यांची जयपूर पिंक बरोबर त्यांचा सामना झाला. त्यामध्ये जयपूर पिंक विजयी झालं. यू मुंबा जी आमची आवडती टीम होती त्यामध्ये बरेच महाराष्ट्रीयन खेळाडू होते, त्यांचा सामना झाला पटना पायरेटबरोबर आणि त्यामध्ये यू मुंबा पराभूत झालं. अशा प्रकारे या चार आणि पाचमधले जे दोन संघ जे आहेत, चार पाच आणि आठमधले, यू तुमचा पटना पायरेट्स आणि तुमचा जय जयपूर पिंक हे जिंकलेले होते. यांच्यामध्ये सामना झाला, त्याच्यामध्ये पटना पायरेट जिंकलं. आणि क्रमांक तीन आणि चारमध्ये कालचा जो सामना झाला त्या सामनामध्ये Telugu Titans versus Bengaluru Bull सामना झाला, त्यामध्ये बेंगळुरू बुल पराभूत झालं, तेलुगू टायटन्स जिंकलं. आता पटना पायरेटचा आणि तुमच्या या बेंगळुरू बुलचा पराभूत संघाबरोबर सामना होईल. त्यांच्यातला विजेता हा तेलुगू टायटनबरोबर खेळेल. आणि आज रात्री जो एक सगळ्यात महत्त्वाचा सामना आहे, ज्याकरता आपल्या भागातील आपल्या परिसरातील लोकांना एक उत्सुकता आहे की आपला टाकळी भानचा अस्लम इनामदार हा पुणेरी पलटणचा कॅप्टन आहे, त्याच्याकडून आदित्य वगैरे असे सगळे खेळाडू आहेत, आपले महाराष्ट्राचे खेळाडू खेळतात सगळे, म्हणजे टीममध्येच आपले आहेत. म्हणजे खेडेगावातून गेला मग आज तो हे करतोय त्या म्हणजे पुणेरी पलटणचं नेतृत्व करतो. यामध्ये आज क्वालिफिके म्हणजे पहिल्या क्रमांकावरच पुणेरी पलटण आणि दबंग दिल्लीमध्ये सामना होईल. त्यातला विनर थेट अंतिम फेरीमध्ये जाईल आणि त्यातला पराभूत जो आहे तो पटना पायरेट. आणि आता जो आता जो सामना होईल, आता तुम्हाला सांगतो, आत्ता क्वालिफिकेशन म्हणजे बुल आणि पटना पायरेट यातला विनर आणि जो तेलुगू टायटन यातला जो होईल त्याच्याबरोबरच हा पराभूत खेळेल आणि मग फायनल सामना होईल. अशी थोडीशी गुंतागुंतीची पण सर्व सर्व खेळाडूंना त्यातून हे देण्याची, ही सगळी संधी देण्याची एक वेगळी पद्धत याच्यामध्ये आहे. नाहीतर मग प्रथम क्रमांकाला येऊन संघ बाद जर झाला तर त्या स्पर्धेतून बाहेर फेकलं, त्याची इतकी व्यवस्थित मेहनत पण होते. म्हणजे नवनवीन फंडे याच्यामध्ये येतात आणि खूप इंटरेस्टिंग असा कबड्डीचा हा प्रो कबड्डी चालू झाला आहे. एक वेगळं लुक, याला कॉर्पोरेट लुक मिळालेला आहे. यातून आपल्या रांगड्या खेळाडूंना चांगली मदत मिळते. खरं म्हणजे पूर्वी गाव खेड्यामध्ये कबड्डीचे ग्राउंड, व्हॉलीबॉलचे ग्राउंड, खो खोचे ग्राउंड चालू असायचे आणि त्यातून म-, म-, मुलं घडायची, व्यसनाचं प्रमाण कमी असायचं. तसं पाहिलं तर कबड्डी, खो खो याला फारसं काही भांडवल लागत नाही, परंतु तगडी मेहनत करणारे आणि स्टॅमिनाची मुलं, आवड त्याच्यामध्ये ती मैदानी खेळायची, मातीची असली पाहिजे, अशी खेळाडू तयार झाली पाहिजे. खरं म्हणजे गावगाव हे मैदानं सुरू झाली पाहिजेत आजच्या परिस्थितीमध्ये. मला आठवतं की खो खोच्याबद्दल गोपाळ फडके म्हणून पुण्याचे एक ग्रस्त होते, ते आंतरराष्ट्रीय खो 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 पंच पण होते, खेळाडू पण होते. त्यांना आम्ही छत्रपती पुरस्कार दिलेला होता. त्यांचं असं म्हणणं होतं, नंतर त्यांना द्रोणाचार्य पुरस्कार मिळाला. त्यांचं असं म्हणणं होतं की खो खो असा खेळ आहे ज्या खेळात जो हा ह्या खेळामध्ये प्रावीण्य मिळवेल तो पंधरा दिवसाच्या प्रॅक्टिसने कोणताही खेळ खेळू शकतो इतका. आणि त्या खेळामधनं चपळता येते, धावतो माणूस, अनेक गोष्टी. आणि त्यांनी त्याच्यावर एक फिल्म पण बनवली होती. मला आठवतं की महाराष्ट्र शासनाने या क्रीडा प्रबोधिनीचा प्रयोग महाराष्ट्रामध्ये आणला युती गव्हर्नमेंटच्या काळामध्ये पंच्याण्णव साली, त्यावेळेस मी क्रीडा मं-, राज्यमंत्र्यांकडे काम करत होतो. तर त्या क्रीडा प्रबोधिनीमध्ये हेतू असा होता की कॅपॅसिटीची मुलं निवडायची, त्यातून ऑलिम्पिक विजेते खेळाडू आपल्याला घडवायचे जागतिक दर्जाचे, असा तो त्यातला विषय होता. आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्या प्रबोधिनी सुरू झाल्यात. आता त्यांची काय स्थिती आपल्याला सांगता येणार नाही, परंतु त्या काळामध्ये खूप त्याच्यावरती लक्ष दिलं गेलं होतं. मला आठवतं की गोपाळ फडके ज्यावेळेस आमच्या क्रीडा मंत्र्यांकडे आले, त्यांनी सांगितलं तुम्ही काय करू नका म्हणे, तुम्ही फक्त याच्यामध्ये शाळेमध्ये मुलांना लंगडी घालायला सांगा, तो उजव्या पायाने चांगली लंगडी घालेल, त्याला डाव्या पायाने जमणार नाही, याचा अर्थ त्याचा डावा पाय वीक आहे, त्याला डाव्या पायाने लंगडी घालायला लावा. जेव्हा तो दोन्ही पायाने लंगडी घालायला सुरुवात केली, याचा अर्थ त्याचे दोन्ही पाय बलवान झालेत आणि तो फिट झाला असं समजायचं. म्हणजे इतक्या छोट्या छोट्या गोष्टी ते त्यावेळेस सांगायचे. परंतु खेळाच्या बाबतीमध्ये म्हणावी तशी उदासी, म्हणावी तशी उत्सुकता आपल्याकडे नाही. पण आजकाल अलीकडच्या काळामध्ये वेगवेगळ्या खेळामध्ये मुलं भाग घेतात. खरं म्हणजे स्पोर्ट्स स्पोर्ट्स हा फार विषय फार महत्त्वाचा आहे. स्पोर्ट्समॅनशिप खूप महत्त्वाची आहे, कारण पराभव स्वीकारायला तुम्हाला पचवायला खेळ शिकवतो आणि प्रतिस्पर्ध्याचा मान सन्मान ठेवायला तुम्हाला शिकवतो. आणि हे गुण, प्रतिस्पर्ध्याचा मान ठेवणे, पराभव स्वीकारणे, ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या माणसाच्या दृष्टिकोनातून मूल्यातून खूप मोठ्या गोष्टी आहेत. त्यामुळं आजच्या दिवसात तूर्त एवढंच. धन्यवाद, नमस्कार.